हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. झालं का नाही सगळ्यांचं जेवण? माझं तर झालंय जेवण. जेवण फिवण मस्त केलं. जरा पावसाचं वातावरण चाललंय हो, गाडगाड धाडधाड. तर व्हिडिओ काय लवकर टाकलं नाही आज, पण टाकती म्हणलं चला व्हिडिओ टाकावा. आता टिकली लावली. बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं काय आहे बरं का मला, की तुझं आणि नवऱ्याचं भांडण झाल्यावर, एकीची मी कमेंट वाचल्यावानी झाली, सगळं खरं, पण नवऱ्याचं आणि तुझं भांडण झाल्यावर तू टिकली का लावत नाही? तर ती ताईला सांगायचंय मला, ताई, नवऱ्याच्या आणि माझ्या भांडणाचा आणि टिकलीचा काय विषय येतो ह्याच्यात? आता तुम्ही सांगा, नवऱ्याचं आणि माझं भांडण आणि टिकलीचा काय ह्यात विषय येतोय? आजकाल बाया स्वतःला देखण्या दिसायसाठी कितीतरी नटते ते. नवऱ्याने भांडणं केलं तरी नटते ते, हा, आणि नवरा नसलेल्या नटते ते, आणि मलाच काय झालं? हा, उगाच काहीतरी आपलं काहीतरी प्रश्न विचारायचं. तर आता चला भाऊ बहिणींनो, आली तुमची पूनमताई व्हिडिओ काढाय. आता बऱ्याच लोकांना लय प्रश्न पडते. ज्यावेळेस मी काय गोष्टी म्हणलं ना की मी काय मी केलं की त्यांना लय जरा फुरसान चढल्यावानी होतंय. तर त्यांना मला सांगायचंय. आता म्हणलं थोडक्यात माझी लग्न झाल्यापासून स्टोरी, लग्न ज्यावेळेस मी लग्न करून हिथं आली तेव्हापासूनची जरा स्टोरी त्यांना ऐकावी. कसं आहे, जरा स्टोरी ऐकल्यावर जरा पडला तर पडला तेवढाच त्यांना फरक त्यांच्या जीवनात दुसऱ्यांना नावं ठेवायला. आता नावं ठेवणारी तर असतातच, हत्ती चले बाजार आणि कुत्ते भोके हजार. ह्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांवर दुर्लक्ष करून चलतच आहे पुढं. तरी पण काय टायमाला दुर्लक्ष केलं तरी काय पिसाळी कुत्रे असतात ती कसं आहे, त्यांना हाडा हाड म्हणलं कळत नाही आणि खोड खोड म्हणलं कळत नाही. त्याच्यामुळं त्यांना आहे ना दोन शब्द काय म्हणतात, दोन दगडी उचलावीच लागते ती. असं <coughs> का बाई? <coughs> आता माझी तब्येत बिघडली भाऊ बहिणीनं, त्याच्यामुळं जरा बोलताना ठसका येतोय. तरी मी व्हिडिओ जरा कमी रेंजमध्ये काल टाकलं मी तीन, परवा दिवशी तर काय व्हिडिओच टाकलं नव्हतं. पण चला म्हणलं लग्न झाल्यापासूनची जरा स्टोरी सांगा. मी लय ह्याच्यावर युट्यूबवर आल्यापासून लग्न झाल्यापासूनची बी स्टोरी सांगितली नाही, आणि लग्नाच्या आधी सांगत होती ती बी निमी अर्धीच सांगितली. त्याच्यामुळं स्टोरी सांगाय गेलं ना तर स्टोरी लय मोठी आहे. आणि म्हणलं चला, आता काय आणला नसल बी इंटरेस्ट, कारण की कोणाच्या जीवनातलं सुख दुःख म्हणजे हसाय, आपण हसत असल्यावर आपल्या बरोबर सारं जग हसू शकतंय, पण ज्यावेळेस आपण रडत असतोय त्यावेळेस आपल्या बरोबर रडणार कुणी नसतं, आपण एकटंच असतो. ही जगाची रीत आहे, परंपरा आहे. तर असू द्या. तर भाऊ बहिणींनो आता तुम्हाला सांगते, आता कुठल्या बी आईबापाला वाटत असतं की आपल्या लेकराचं चांगलंच व्हावं. ह्या दृष्टिकोनातून माझं लग्न दिलं माझ्या आईबापाने लावून. लांब आहे मी, तुटाक आहे त्यांच्यापासून. जरी मला काय झालं तरी ती मला बघाय लग्न झाल्यापासून आलीच नाही तर आणि येत बी नव्हती. आणि मला पण किती जरी इथं त्रास झाला, सासरवास झाला, तरी मी पण काय नवरा सोडून इथून गेली पण नाही. का तर जा बाहेर जायचं म्हणल्यावर पैसा लागतो. आता पैसा कधी आपल्यापाशी नव्हता. त्यावेळेस काय झालं माहितीये का, माझं असं होतं की मी म्हणजे स्वतःच्या पायावर काय उभी नव्हती, काय नव्हती, हुड होती, 16 वर्षाची पुरगी. आणि 16 वर्षातच माझं लग्न झालं. आणि लग्न झाल्याच्या नंतरची कहाणी जरा तुम्हाला सांगते. लग्न झालं, आईबापानी तुम्हाला सांगती चांगलं व्हावं ह्या दृष्टिकोनातूनच नवरा LG कंपनीत कामाला होता. LG कंपनीत कामाला होता. मग आईबापानी दिलं मागचा पुढचा विचार न करता. तसं तर इथं लग्न ज्या झालं त्यावेळेस इथं म्हणजे आता आमची ती जी तुम्हाला घराच्या शेजारी जी घर दिसतं ती घरच होतं राहायला, ती घर होतं. आणि आमचा दीर जाव अजून तुम्हाला सांगते, आम्ही आता माझं नवीन लग्न झालेलं, आता दीर जाव पण त्यांच्या पद्धतीनं ती वेगळीच राहत होती. आता काय कारण असेल त्यांचं, म्हणजे कसं आहे, सासा कवा सुनांना जमवून घेत नाही त्या. आणि त्यावेळेच्या सुना अशा होत्या की थोडा सासरवास काढून पण राहत होत्या, पण आताच्या सुना नाही त्या कुणी राहत सासरवास काढून. आता सगळं जिथली तिथं असलं तरी सासरवास कुणी काढत नाही. पण त्या टायमाला असं होतं की आईबापाच्या घरी पुरी जात नव्हत्या, किती काय झालं तरी हान मार त्रास काढून नवऱ्याच्या घरी राहायच्या. आता माझीच थोडक्यात तुम्हाला कहाणी सांगते. ज्यावेळेस माझं लग्न झालं त्यावेळेस मला पण माझ्या आईबापाने काहीतरी विचार करूनच दिला असेल इकडं इतक्या लांब. आणि बऱ्याच लांब आहे भाऊ बहिणींनो, इंदापूर आणि नगर अंतर बघा, श्रीगोंदा इंदापूर, इंदापूर माहेर माझं आणि श्रीगोंदा, श्रीगोंद्यापासून नगरच्या आणि श्रीगोंद्याच्या मध्ये आहे मी. एवढं अंतर आहे माझ्या माहेरचं आणि सासरचं. तर मला की काही झालं तरी कुणी मला तिकडचं बघा येत नाही आणि मी बी जात नाही तिकडं, असा विषय आहे. तर किती काय त्रास झाला तरी मी पण काय घर सोडलं नाही पहिल्यापासून. आता मला बरेच भाऊ बहीण म्हणतात पूनमताई पहिल्यापासून, पूनमताईचं तुम्ही काय पहिल्यापासून एवढं बघितलं नाही भाऊ बहिणींनो. बघितलं फक्त कवा, ज्यावेळेस मी सोशल मीडिया चालू केली, सोशल मीडिया चालू केलं तेव्हापासून तुम्ही माझ्या जीवनातली काय कहाणी बघितली, नाही तर ह्याच्या आधीची कहाणी काय तुम्ही बघितली नाही. तर म्हणलं चला थोडक्यात पहिली कहाणी मला वाटतं की सांगावाच, कारण की काय लोक मला भरपूरच टॉर्चर करणारे आहेत हो इथं. तर कसं असतं, कोणाच्या जीवनातलं आपल्याला काय माहिती नसतं आणि आपण एखाद्यावर नुसते बोट उचलायचं काम करत असतो, असं बोट उचलायचं. तर तुम्हाला सांगते, लग्न झालं माझं. लग्न झाल्यावर 16 वर्षात माझं लग्न झालं आणि लग्न झाल्यावर माझं नवरा LG कंपनीत कामाला होता रांजणगावला, शिरोळला. आणि म्हणजे LG कंपनीत कामाला होता. आता काय आपल्याला काय नवीन लग्न झाल्यावर काय म्हणजे एवढं समजत नव्हतं, काय नव्हतं, संसार काय आणि परपंच काय आणि काय काय. तर तुम्हाला सांगती, लग्न झाल्यावर सगळा कारभार ही सासू सासऱ्यांच्याच हातात होता. सासू सासऱ्यांच्याच आता हातात होता. नवरा बी काय 10-5 रुपये तिकडं कंपनीतून आलेलं आईबापाच्याच त्याच्या हातात द्यायचा. आपलं काय नाही, आपलं असंच होतं. तर नवीन नवरीचं पण माझं एवढं काही झालेलं नाही. कुठलं देवधर्म मला करायला नेलं नाही, जेजुरी नाही, काय नाही. आपलं काय म्हणतात, आम्हाला जी नवीन लग्न झाल्यावर जी पाया पडाय जातात ना नवीन नवरी नवरदेव, ती सुद्धा केलेलं नाही तर नवीन लग्न झालं त्यावेळेस. आणि कधी कधी मला विचार यायचा की माझ्या आईबापांनी मला काय बघून दिलं ही मलाच माहिती नव्हतं. तर नवरा साहेब, नवरा साहेब म्हणायची. नवरा साहेब कशाचा साहेब आणि कशाचं काय भावा बहिणीनो. लग्न झाले की तुम्हाला सांगते, 8 दिवस बळच गेला असेल नवरा, 8-15 दिवस कामाला कंपनीत. आणि तिथून पुढं कंपनी सोडून दिली. ती LG company होती, ती सोडून दिली. तेव्हा काय फोन नव्हतं, काय नव्हतं, काय नव्हतं. जी काय आहे ती तुम्हाला सांगती, आपल्याला तर, मला तर फोन उचलायचा सुद्धा कळत नव्हतं. पहिलं बटनाचं फोन होतं, बटनाचं. तेव्हा काय फोन नव्हतं, काय नव्हतं. आता लगीन झाल्यावर सासू सासऱ्यांपाशीच मी राहत होती आणि नवरा तिकडं बाहेर कंपनीत कामाला होता आणि मी सासू सासऱ्यांपाशी राहत होती. तर तुम्हाला सांगते, नवऱ्याने बी नाही लय दिवस केलं ती कंपनीचं काम, सोडून दिलं. आणि हिथं ज्या गावात मला दिली, हिथं कसं आहे माहितीये का, हिथं जगायची मुश्किल. हिथं 2 दिवस काम आहे तर 4 दिवस नाही. आणि ती 2 दिवस काम केलेलं बी पैसे मिळत नाहीत. असं ही माझं गाव आहे, ज्या गावात मी राहते ती गाव असं आहे माझं. तर तुम्हाला सांगते, नवीन लग्न झालं. नवीन लग्न झाल्यावर 2-3 महिन्यांनी मला दिवस गेलं पियाच्या टायमाला. 2-3 महिन्यातच लग्न होऊन 2-3 महिने झालं की दिवस गेलं मला पियाच्या टायमाला. 2008 मध्ये लग्न झाले माझं आणि 2009 मध्ये मला पिया झाली, मोठी पोरगी माझी. लग्न झाल्यावर तर माझ्या डिलिव्हरीला सुद्धा आहे ना, म्हणजे गरोदरपणात मला आहे ना दवाखान्यात न्यायला सकट पैसा नव्हता नवऱ्यापाशी. इथं कसं आहे मग मी तुम्हाला सांगते काय, 2 दिवस काम आहे आणि 4 दिवस नाही. आणि 2 दिवस काम केलेला बी पैसा मिळत नव्हता. त्यांचा भाऊ सेंटरिंगचा कारागीर काम, सेंटरिंगचं काम करतो, त्यांच्या भावाबरोबरच कामाला जायचं ती. पण बाजाराला आठवड्याला 500 रुपये मिळायचं. त्या टायमाला किती, 400 रुपये हजरी का काय राहायची.
माझं लग्न झालं त्या टायमाला 300-400 काय असेल ते असेल, काय करायचंय आपल्याला. तर तुम्हाला सांगते, आणि सासूचा तर एवढा सासरवस की तिने केव्हा सुनाला आहे ना लसूण सकट कालवणाला दिला नाही, सगळं कुलपाच्या आतमध्ये होतं. पहिला स्वयंपाक ही चुलीवरच राहायचा, सरपानं फिरपानं गोळा करून हापशावरून इथं पाणी आणायचं. तर पाणी आणायला आता माझा पहिल्यापासूनच मी लय अशक्त, आता माझी तब्येत झाली त्याच्यामुळे त्याविषयी सोडून, नाही तर पहिली हो का अशीच होती बोंबील, अपूर्वासारखी बोंबील. हापशावरून पाणी सुद्धा येत नव्हतं मला, तशीच आणायची. ना नांदायच्या घरी गेल्या म्हणतात लय हे असतं, त्याच्यामुळं काही झालं आपल्याला तरी काम करावंच लागतं, असं असतं. त्याच्यामुळं मी करायची. आणि करून पण इथं कसं आहे, पहिल्यापासूनच मी सगळ्यांचा अनुभव घेतलेला आहे, कोण कसा आहे कोण कसा नाही सगळं. तर तुम्हाला सांगते, नवीन लग्न झालं, नवीन लग्न झाल्यावर 2-3 महिन्यात म्हणजे 3 महिन्या लग्नाला झालं की पियाच्या टायमाला दिवस गेलं. दिवस गेल्यावर तुम्हाला सांगते काय म्हणतात, खाया पियाचं वांद, नवऱ्याला 2 दिवस काम लागायचं, 4 दिवस नाही. आणि ती बी त्यांच्या भावाच्याच तिथं कामाला जायचं. 8 दिवसाला फक्त 500 रुपये 400 रुपये बाजार पुरतं मिळायचं. आणि जर 1000 1,500 जरी मिळाली पगार तरी ती सासऱ्याच्या हातात राहायची. आणि मला त्या पियाच्या टायमाला शिसारी लागली होती, तर कुठं काय बी खाऊ वाटायचं, कांद कुठं काय. आता नवरा मस्त त्याच्या पद्धतीने आणून देण्याचा प्रयत्न करायचा, पण त्याची आई आई देऊ देत नव्हती. आईनं त्याच्या नवऱ्याच्या आईनं आमच्या सासूनी तुम्हाला सांगते, मला कांद खाऊ वाटलं होतं, कांद न मिळती जिनस आहे का ही कांदा, कांदा म्हणजे सोनं जर आता दूध, ती दूध केसर ह्या तर गोष्टी, फळं फिळं तर लय लांबच्या गोष्टी हो, ह्या तर आमच्या जिंदगीत आम्हाला कवा मिळाल्या नाही. पहिल्यापासून वांग बटाटा खायची सवय लागली, ती अजूनपर्यंत तर वांग बटाटाच खाते मी, आणि माझं शरीर दुसऱ्या गोष्टी मॅच पण करून घेत नाही. तर तुम्हाला सांगते, ती कांदा आमच्या सासूने दडवून ठेवावा का कुलपात, कुलपात कांदा दडवून ठेवला, कांदा सुद्धा नाही दिला. शिसारी लागली होती मला, कांदा खाऊ वाटायचा पियाच्या टायमाला, पिया पोटात होती त्यावेळेस मला कांदा म्हणजे जेवणाबरोबर कांदा खाऊ वाटत, तर आमच्या सासूने ती सुद्धा कुलपात ठेवलं होतं, कांदा सुद्धा खाऊ दिला नाही. बघा मग, तर इतकी विशेष गोष्ट आहे. आणि शिसाऱ्या म्हणजे आपल्या काय एवढ्या नवलाच्या शिसाऱ्या नव्हत्या. तुम्हाला सांगती, चटणी मिरची खाऊन दिवस काढलेली मी गरोदरपणात बाई. त्याच्यामुळं हो का माज महिना अहंकार ह्या गोष्टी तर मला काय लोकांनी नाही सांगल तेवढ्या चांगल्या आहेत, कारण की मी परिस्थितीतून वर आलेली बाई. मी काय आईबापाच्या घरी खानदानी श्रीमंत नाही किंवा काय म्हणजे जहागीरदाराच्या पोटी मी जन्म पण घेतलेला नाही. आणि माझं लग्न होऊन आले तेव्हा बी मला आहे ना मोठ्या घरी दिली नव्हती.
माझी म्हणजे ज्यावेळेस लग्न होऊन आले त्यावेळेस पण माझी परिस्थिती लय बेकार होती आणि लग्नाच्या आधीच्या आईबापाच्या घरची परिस्थिती पण लय बेकार होती. परिस्थितीतून दिवस काढलेली बाई आहे मी त्यावेळेस. त्यामुळं आहे ना, मला ज्यावेळेस ही लोक काय काय अहंकारी, अहंकार, परत लय पैशाचा माज अशी म्हणतात ना, त्यावेळेस जरा माझी टूप पिटती भावा बहिणींना. कसं आहे माहितीये का, जे माणूस परिस्थिती काढतो, जो प्रत्येक संकटाचा सामना करतो, त्याला माहिती असतं त्याने किती ठेसा घेतल्यात, त्यांनी काय म्हणून नसल केलं की त्याची मंजिल म्हणजे त्याचा जो रस्ता आहे त्या रस्त्यावर त्याला किती जरी काटा असलं तरी ते रस्ता पार करायसाठी त्यांनी किती त्रास घेतलेला असतो हे त्याच्या जीवाला माहिती असतं. आलटू फलटू आलटी काय म्हणतात, चार भुरटी येऊन येणार, भो भो करणार, जाणार, ह्यांना माहिती नसतं त्याच्या जीवनाची हकीकत. त्याच्यामुळे ह्यांचं कसं आहे, जिबीला हाड नाही, उचलायची जीबन लावायची टाळ्याला आणि बोलायचं आपलं मचमच करायचं आणि व्हायचं साईडला. अशी ही काय लोकांची रीत आहे. तर आता तुम्हाला माझ्या लग्नाची, मी लग्न झाल्यापासूनची हकीकत सांगते. मी म्हणलं थोडं सांगावीच हकीकत. तर तुम्हाला सांगती, पियाच्या टायमाला मला दिवस गेल्यावर मला दवाखान्याला सुद्धा पैसा नव्हता. सरकारी दवाखान्यात माझं ट्रीटमेंट होतं चालू. रक्त माझ्या अंगात 5 पॉईंट होतं पियाच्या टायमाला दिवस गेलं तेव्हा. डॉक्टरांनी लय सांगितलं खायला पियाला घाला, अमकं करा तमकं करा, पण काय खायला कोण घालणार खायला आपल्याला. कांदा खाऊ वाटला तर सासूने कुलपाच्या आत टाकून दिला. ना आईचं प्रेम एवढं भेटलं ना सासर घरी एवढं प्रेम भेटलं. त्या टायमाला काय काय टायमाला ही खोपडी जरा सटाकते, खोपडी जरा डेंजर झाली, करडक झाली ही करडक माया. माया लय आहे हो. एखाद्याचं दुःख बघितलं, साधं टीव्ही सिरियल आता तुम्हाला थोडक्यात उदाहरण देते, खरे हकीकत तर लांब राहू द्या, ह्या पिक्चरच्या शूटिंग असतात ना, ह्या पिक्चर शूटिंग हकीकत एखाद्याच्या डोळ्यात पाणी जर बघितलं ना तर मनाने माया डोळ्यात धारा लागते ते. म्हणजे एवढं माया प्रेम हाय माझ्यात, हृदय भरून येतं माझं. लोकांचं दुःख बघू वाटत नाही मला, पण माझ्या दुःखावर हसणारी लोक भरपूर आहेत. पण मी दुःखाला हार मानणाऱ्यातली नाही. ज्या वेळेस दुःख हे असावं, ज्या वेळेस माणसाच्या जीवनात दुःख येतं त्याच वेळेस अनुभव येतो की माणसाला कुठनं काय आणि कशा परिस्थितीतून निघायचं बाहेर आणि कोण आपलं आणि कोण परक ही त्या दुःखातूनच कळून येतं. म्हणून जीवनात सुखापेक्षा जास्त दुःख लय भोगल्यात मी, त्याच्यामुळं मला दुःखाचं काय वाटत नाही. मी प्रत्येक दुःखाचा सामना करणारी बाई. तर माझी तुम्ही हकीकत ऐका, माझी लग्न झाल्यापासूनची मी स्टोरी तुम्हाला सांगेन. आणि मी कन्फर्मच केलंय, म्हणलं जरा सांगावंच लग्न झाल्यापासूनची स्टोरी काय आहे ती. आता काय नाही, आता बस एवढाच व्हिडिओ बनवते भाऊ बहिणींनो. तुम्हाला स्टोरी माझी ऐकाय भेटलच, कारण की मी एक व्हिडिओ तर तुम्हाला स्टोरीचा सांगणार. स्टोरी माझी जाणून घ्या तुम्ही.
लग्न झाल्यापासूनची स्टोरी जाणून घ्या, कारण की मी महाग बी काय केलं, निम्या अर्ध्यातच, निम्या अर्ध्यातच मी काय गोष्टी सोडून देते. ती काय होतं, काय टायमाला आपण पहिलं जर काय गोष्टी सांगत बसलो ना, ते काय होतं, आपल्याला त्रास जास्त व्हायला चालू होतो. त्याच्यामुळं मी काय गोष्टींवर माती टाकाय बघते अशी. नको नको वाटतं की बाबा, जी आपण विसरायचा प्रयत्न केलाय आतापर्यंत, त्या जर गोष्टी आपल्या पुढं आल्या ना, तर आपल्याला त्रास व्हायला चालू होतो. त्याच्यामुळं मी काय गोष्टी जेवढ्या दबून राहत्याल ना, तेवढ्या चांगलं आहे. ह्या दृष्टिकोनातून मी काय गोष्टी सांगाय नको म्हणते. आणि ती कसं आहे, काय टायमाला येतं, माझ्या वळीला येतं. आणि वळीला कोण आणतं? आपली माणसं बी त्याला जबाबदार आहेत वळीला आणायला. आपली माणसं बी जबाबदार आहेत. लोकांमुळं कुणी त्रास करून घेत नाही, पण आपल्या माणसां ज्या वेळेस आपण एखाद्या माणसं, आता तुम्हाला सांगते, थोडक्यात नवऱ्याचंच उदाहरण देते. नवरा, ज्या वेळेस माझं लग्न झालं ना, माझ्या नवऱ्यापाशी काय नसताना मी त्याच्यापाशी संसार केलेला आहे. तेव्हा त्याच्याकडून कुठल्या गोष्टीची मी अपेक्षा केली नाही कधीच, कधीच त्या नवऱ्याकडून कुठल्या गोष्टीची अपेक्षा केली ना, खाण्यापिण्याची ना लेण्या नेसण्याची ना कुठली. पण ज्यावेळेस आपल्याला त्या माणसापासून तकलीफ होती ना, त्यावेळेस सगळं संपल्यासारखं संपल्यासारखं वाटतं भाऊ बहिणीला. ज्या नवऱ्याबरोबर मी संसार केला ना, त्या माझ्या नवऱ्याची लग्न झाल्यापासूनची मी नवऱ्याची बी कहाणी सांगते, त्याच्या आईबापाची बी कहाणी सांगते, सगळ्याची कहाणी सांगते. ऐका मग तुम्ही. चला मग भाऊ बहिणीनं, जास्त नाही तुमचा वेळ घेत आता, आजच्यासाठी एवढंच. घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. करामती सासूची कहाणी ऐका पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढं सांगेनच मी.